Varsha Usgaonkar यांनी मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत खूप चांगल्या भूमिका साकारल्या आहेत. त्यांच्या सौंदर्यावर आजही अनेकजण फिदा आहेत. त्यांच्या अभिनयाचे नेहमीच कौतुक केले जाते. त्यांनी गंमत जम्मत, मजाच मजा, हमाल दे धमाल, शेजारी शेजारी, मुंबई ते मॉरिशस, एक होता विदूषक यांसारख्या अनेक चित्रपटांमध्ये खूप चांगल्या भूमिका साकारल्या आहेत. varsha usgaonkar यांचे अनेक चित्रपट बॉक्स ऑफिसवर सुपरहिट ठरले आहेत. तुम्हाला varsha usgaonkar यांच्या खाजगी आयुष्याविषयी माहीत आहे का? varsha usgaonkar यांचे लग्न एका प्रसिद्ध संगीतकाराच्या मुलासोबत झाले आहे. प्रसिद्ध संगीत दिग्दर्शक रविशंकर शर्मा यांचे पुत्र अजय शर्मा यांच्यासोबत varsha usgaonkar यांचे लग्न झाले असून अनेक फिल्मी समारंभात त्या दोघांना आपल्याला एकत्र पाहायला मिळते. varsha usgaonkar आणि अजय यांच्या लग्नाला पंचवीस वर्षांहूनही अधिक काळ झाला आहे. varsha usgaonkar यांच्या सोशल मीडिया साईटवर देखील तुम्हाला त्यांच्या पतीसोबतचे त्यांचे फोटो पाहायला मिळतात. आज अनेक वर्ष झाली असली तरी varsha usgaonkar अभिनय क्षेत्रात टिकून आहेत. त्या आजही मालिका, चित्रपट, नाटक यांमध्ये काम करताना दिसतात. त्यांचे फॅन फॉलोविंग आज देखील थोडे देखील कमी झालेले नाही आहे. यांसारख्याच बातम्या पाहण्यासाठी पी स्क्वेअर मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ शेअर आणि लाईक करा.